गणेशोत्सव काळात पलूस तालुक्यात डॉल्बी डीजेला बंदी घालण्यात आली. या संदर्भात पलूस येथील संग्राम लोण येथे आढावा बैठक घेण्यात आली. बैठकीदरम्यान पलूस तालुक्यात डीजे डॉल्बी वाजवण्याला आणि लेझर लाईटला बंदी घालण्यात आली असून तसे आढळून आल्यास संबंधितावर कारवाई होणार असल्याचे उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन थोरबोले यांनी सांगितले. बैठकीस पसू पलूस तालुक्यातील गणेश उत्सव मंडळ आणि पोलीस पाटील तसेच पलूस पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुशांत पाटील, गटविकास अधिकारी अरविंद माने, नायब तहसीलदार विक्की परदेसी, कुंडल पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जयसिंग पाटील, भिलवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे उपस्थित होते. यावेळी आगामी गणेशोत्सव पलूस तालुक्यात शांततेत आणि आदर्शवत पार पडावा असे आवाहन तासगाव उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन थोरबोले यांनी केले.
आज पलूस तालुक्यातील अ, सर्व गणेशोत्सव मंडळाची, पोलीस पाटलांची मीटिंग आगामी येणाऱ्या गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर आयोजित केलेली होती. त्यामध्ये माननीय एस पी सरांच्या मार्गदर्शनाखाली एक गाव एक गणपती एक कॅमेरा पोलिसासाठी आणि इतरही आणि असे जे सार्वजनिक उपक्रम आहेत त्याबद्दल गणेशोत्सव मंडळाला माहिती देण्यात आलेली आहे. त्यांना जास्तीत जास्त समाज उपक्रम समाज उपयोगी उपक्रम राबवण्याचे आवाहन करण्यात आलेले आहे. यावर्षी आपण डी जे डॉल्बी यावर स्ट्रिक्टली निर्बंध असणार आहे. ध्वनी प्रदूषण जे कायद्याची मर्यादा आहे ती सर्वांनी पालन करायचं आहे. त्याचं उल्लंघन केल्यास त्याचे खटले दाखल केले जाणार आहे. लेझर लाईटवर पूर्णपणे बंदी असणार आहे यावर्षी. त्यामुळं माझं सर्व पलूस तालुक्यातील गणेश उत्सव मंडळांना आव्हान आहे की सर्वांनी जे शासनानं नियम घालून दिले आहेत, मर्यादा घालून दिल्या आहेत, त्याचं पालन करावं आणि येणारा गणेशोत्सव मंडळ गणेशोत्सव पर्यावरणपूरक, डी जे डॉल्बी मुक्त, लेझर मुक्त उत्साहाने साजरा करावा अशी माझी सगळ्यांना विनंती आहे.